एक उंदीर मामा होता. तो रस्त्याने जात असताना त्याला एक फडके सापडले. ते फडके जरा खराब झाले होते, म्हणून उंदीर मामा एका धोब्याकडे गेला आणि त्या धोब्याला म्हणाला, धोबी दादा, धोबी दादा, माझे एक काम करा ना, मला हे फडके धुवून द्या ना. धोबी दादाने उंदीर मामाला फडके धुवून दिले. आता उंदीर मामा गेला शिंप्याकडे. तो शिंप्याला म्हणाला, शिंपी दादा, शिंपी दादा, मला या फडक्याची एक सुंदर टोपी शिवून द्या की, आणि तिला छानसा रंगीत गोंडाही लावा. शिंपी दादाने उंदीर मामाला छान गोंडा लावून एक टोपी शिवून दिली. उंदीर मामा टोपी डोक्यात घालून हातात एक ढोलके घेऊन राजाच्या दरबारात गेला आणि ढोलके वाजवत म्हणाला, माझी टोपी छान, राजाच्या टोपीपेक्षा छान, ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक. राजाने हे ऐकले. लगेच राजाने शिपायाला पाठवले आणि म्हणाला, जा त्या उंदीर मामाला माझ्यासमोर पकडून आणा. शिपायाने उंदीर मामाला पकडले आणि राजाकडे आणले. राजाने त्याची टोपी काढून घेतली. मग उंदीर मामा म्हणाला, माझी टोपी घेतली, राजा भिकारी, राजा भिकारी, ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक. हे ऐकून राजा रागवला. त्याने उंदीर मामाची ती टोपी खाली फेकली आणि उंदीर मामाने ती घेतली आणि म्हणाला, राजा मला घाबरला, माझी टोपी परत दिली, ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक. असे म्हणत तो राजवाड्यातून निघून गेला. या गोष्टीचं तात्पर्य आहे, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.